अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
जे स्मोकर्स आहे, जे दारू पितात, ज्यांचे लिव्हर प्रॉब्लेम आहे, ज्यांना डायलिसिस लागते, म्हणजे कुठलाही शरीराचा आजार ज्यामुळे किंवा कुठलेही व्यंग किंवा व्यसन ज्याच्यामुळे त्याची प्रतिकारशक्ती कमी होते, त्यांना टी बीचा आजार असू शकतो काही त्रास नसताना. पोटाचा टी बी आहे पण त्याला आत्ता काही त्रास नाही, त्यांना भूक लागते, ते थोडं वाढत गेला की त्यानंतर त्याची भूक मंदावणार. त्या.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम अंतर्गत शंभर दिवसीय क्षयरोग मोहीम देशभरातील तीनशे सत्तेचाळीस निवडलेल्या जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश आहे. सदर मोहीम सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार असून चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिन दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. सदर मोहिमेचा उद्देश हा जास्तीत जास्त क्षयरोग शोधून त्यांना उपचारावर आणणे, क्षयरुग्णांचा मृत्यूदर कमी करणे, नवीन क्षयरुग्णांचे प्रमाण कमी करणे, वंचित व अतिजोखमीच्या घटकापर्यंत पोहोचून आरोग्य सेवा पुरवणे, समाजात क्षयरोगाविषयी जनजागृती करणे व सामाजिक कलंक कमी करण्यासाठी उपक्रम राबवणे, तालुक्यातील संमती दिलेल्या क्षयरुग्णांना पंतप्रधान क्षयरोग भारत अभियानाअंतर्गत निक्षय मित्र यांच्याकडून पोषण आहार किटचे वाटप करणे असं आहे. सदर मोहिमेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता तसेच शंभर दिवसीय क्षयरोग मोहिमेमध्ये सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा व सन दोन हजार पंचवीसपर्यंत तालुका व जिल्हा क्षयरोग मुक्त होईल यासाठी प्रयत्न करू, असं आवाहन शाहूवाडीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर नेरकर यांच्याकडून करण्यात आले. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.